नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सुंदर भाचीवर आला देखण्या मामाचा जीव, दोघांनी एकत्र घालवली रात्र, मन भरलं नाही म्हणून केलं पुढचं कांड. नेमकं काय कांड घडलेलं आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एक तरुण भाची देखण्या मामाच्या प्रेमात पडल्याची घटना समोर आली आहे. मामाला पाहताच ती तरुणी त्याच्या प्रेमात पडली आणि त्यांची प्रेम कहाणी अशा शिखरावर पोहोचली की त्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या. मुलीच्या घरच्यांना या प्रेम प्रकरणाची माहिती मिळताच दोघेही घरातून पळून गेले. नंतर परत आल्यावर त्यांनी पोलीस ठाणे गाठून आपण प्रौढ असल्याचा पुरावा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे दोघांचेही कुटुंबीय पोलिसात गेले होते. शेवटी मामा भाचीच्या प्रेमापुढे कुटुंबाला नतमस्तक व्हावे लागले. मध्य प्रदेशातील डाबरा येथे ही घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वीच मामा आणि भाची न सांगता घरातून पळून गेले होते. त्यानंतर प्रयागराजहून परतल्यावर त्यांनी पोलीस ठाणे गाठून आपल्या प्रौढत्वाचा दाखला दिला. भितरवार पोलीस स्टेशन परिसरात राहणाऱ्या या तरुणीचे शिवपुरी जिल्ह्यातील रामनगर येथील अवनीश कुशवाह याच्यासोबत दोन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. ही मुलगी अवनीशची भाची असल्याचे समोर आले होते. दोघांमध्ये प्रेम फुलले आणि ते तीस मार्च रोजी घरच्यांना न सांगता पळून गेले. इकडे मुलगी घरातून पळून गेल्यानंतर तिच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी दोघांचाही शोध सुरू केला. पोलिसांत तक्रार केल्याची माहिती तरुण व तरुणीला समजताच दोघेही गुरुवारी घरी परतले. आल्यावर त्यांनी थेट भितरवार पोलीस ठाणे गाठले. पोलीस ठाण्यात त्यांनी प्रेमाची कबुली दिली आणि एकत्र राहायचे असल्याचे सांगितले. लग्नाला कुटुंबियांची सहमती नसल्यामुळे ते प्रयागराजला पळून गेल्याचे देखील त्यांनी सांगितले. त्यांनी त्यांच्या प्रौढत्वाचा पुरावा सादर केला आणि एकमेकांशी लग्न केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. मुलगी पोलीस ठाण्यात आल्याची माहिती कुटुंबियांना मिळताच त्यांनीही पोलीस ठाणे गाठले. तेथे अवनीश व मुलीने आपापल्या घरच्यांना समजावून सांगितले आणि शेवटी दोघांच्याही घरच्यांनी त्यांच्या लग्नाला होकार दिला. हनुमान मंदिरात नेऊन त्यांचे लग्न लावून दिले. आता मामा आणि भाचीचे हे प्रेम व नंतर लग्न या प्रकरणाने सगळेच जण हैराण झालेले आहे आणि ही घटना ऐकल्यानंतर कुणाचाच कुठल्याही नात्यावर विश्वासही बसेनासा झाला आहे. तर याबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.